नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पाहूया कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व लाईव्ह कांदा निलाव पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज अहमदनगर जिल्ह्यात सरासरी जर बाजारभाव पाहिले तर आज अहमदनगर जिल्ह्यात कमीत कमी दर हा तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर हा बाराशे रुपये तर जास्तीत जास्त दर हा एकवीसशे रुपयेपर्यंत आज अहमदनगर जिल्ह्यात मिळाला. रोजच्या दर तुलनेत पाहिले मित्रांनो, तर आज अहमदनगर जिल्ह्यात बाजारभाव ही आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. तर पाहूया मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
एक हजार एक हजार एक हजार पंचवीस अकरा अकरा सव्वा अकरा साडे अकरा पंच्याहत्तर बाराशे सव्वा बारा तीस बाराशे तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर तेराशे पाच दहा पंधरा वीस तेराशे वीस रुपये सहाशे सव्वा सहाशे सव्वा सहाशे सव्वा सहाशे साडे पंधरा पंच्याहत्तर सोळाशे सव्वा सोळा साडे सोळा पंच्याहत्तर सतरा सतराशे सतराशे आठशे आठशे रुपये आठशे अकराशे बाराशे बाराशे एक हजार एक हजार पाचशे सहाशे सहाशे सव्वा सहा साडेसहा साडेसहा साडेसहाशे साडेसहाशे पंच्याहत्तर सातशे सोळाशे सतरा ऐंशी पंच्याऐंशी अठरा ऐंशी एकोणीसशे रुपये एक सव्वा एकोणीसशे सव्वा एकोणीसशे सव्वा एकोणीसशे एकोणीसशे पाच एकोणीसशे पाच पंचवीस एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे पंचवीस पन्नास एकोणीसशे पन्नास
माले माले माले
एक हजार एक हजार
ए
बाराशे साडेबाराशे तेराशे साडे तेराशे साडे तेराशे चौदाशे सव्वा चौदाशे साडे चौदाशे साडे चौदाशे पंधराशे सव्वा पंधरा तीस पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर सव्वा सोळाशे साडे सोळाशे पंच्याहत्तर सतराशे सतराशे सव्वा सतराशे तीस साडे सतराशे पंचावन्न पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी अठराशे पाच पंचवीस तीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी अठराशे ऐंशी रुपये
माले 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 कोणी फिरदारे पटकिनी भाऊ. माल भारी आहे, माल भारी आहे, वाळेला माले, वाळेला माले, वाळेला माले, वाळेला माले, भारी आहे, माल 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 भारी आहे. माले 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 अरे माल याला माल, याला माल.
सोळाशे, सव्वा सोळाशे, तीस, पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, ऐंशी, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी,
तिला जाणार आहे. गॅरंटी माल आहे त्यो, माल आहे त्यो, माल आहे त्यो. वर घेतो राव,
सतराशे रुपये. बोलायचं का आता? चौ- साडे चौदाशे, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधराशे, साडे पंधराशे, साडे पंधराशे, पंचावन्न, पंचावन्न, पंधराशे पंचावन्न, पंधराशे पंचावन्न, ए, आरजी आरजी. सतराशे रुपये, सतराशे, सतराशे, हा, सतराशे, हा, सतराशे रुपये, सतराशे, सतराशे, सतराशे रुपये. हा, झाले बीट. साडे अठरा, साडे अठराशे, साडे अठराशे, साडे अठराशे, पंधराशे, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधराशे, साडे पंधराशे, साडे पंधरा, सोळाशे, सोळाशे रुपये, सोळाशे पाच, प- सोळाशे पाच, पंचवीस, सोळाशे पंचवीस, सोळाशे पंचवीस, सोळाशे पंचवीस, सोळाशे पंचवीस, सतराशे रुपये, पाच, सतराशे सतराशे पाच, सतराशे पाच, सतराशे पाच, दहा, सतराशे दहा, सतरा दहा, सव्वा पंधराशे, साडे पंधराशे, साडे पंधराशे, साडे पंधराशे, साडे पंधराशे, पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, पंधराशे पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा, बरं, सोळाशे, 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 सोळाशे रुपये, सोळाशे, सव्वा सोळाशे, साडे सोळाशे, साडे सोळाशे, साडे सोळाशे, साडे सोळाशे, पंच्याहत्तर, सतराशे, सव्वा अठराशे, साडे अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे कर. हा, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, ए चले चले पुढं. सतरा पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अठरा, अठराशे, सव्वा अठराशे, सव्वा अठराशे, सव्वा अठराशे.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.